तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Maskar Explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर याही वर्षी आपण आलो आहे मुठे पकडायला. यंदा पावसाने हजेरी उशिरा लावलेली आहे. लिटरली 15 जून झाल्यानंतर पावसाचं आगमन झालेलं आहे आणि अजूनही पावसाचे तेवढं प्रमाण नाही आहे. 2-3 दिवस पाऊस पडून गेला आहे. तर आपण आलो आहे आता मुठे शोधायला. इकडे मानव आहे आपल्याबरोबर आणि तिकडे आप्पा आहे. तर आपण आता आलो आहे मुठे शोधायला. या खेकडेंचे प्रमाण भरपूर आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. तर पण आपल्याकडे मुठेच खाल्ले जातात आणि आपण मुठे शोधायला आलोय. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे साप वगैरे इथे असतात. मुठे शोधायला जर आपण जातोय तर काळजी घ्यायची असते. तर आता हा दणके मुठे भेटला मानव, दणके आहे बघ कसलं आहे. इकडे छोटासा आहे. हे साप आहे, हे बघ अजून एक साप. हे बघा तुम्ही बघू शकता अजून एक साप. असे भरपूर साप असतात. तर मुठे पकडायला येतात तर काळजी घ्यायची असते. आता तो मुठ्याच्या अंगावरच साप होता आणि हा पानसावला होता. हा देखील विषारी नाहीये साप, पण साप तो साप असतो, आपण त्याला घाबरायचं असतं. बघ कसा गवत घेऊन बसलाय बघ. कसा गवत घेऊन चाललाय होता बघ. थांब, थांब, आलो थांब. अरे बाबा पकड पकड, जाईल तो. बाबा कसला पांगडा वाचलाय, पकड. चावला. अरे एक नंबर. मानव आता इकडे वही मोरणार आहे. मानवला वया मोडायची सवय आहे. तो एक नंबर काम केला त्यांनी. हे बघ बिलत चालला होता, खेचला डायरेक्ट. काय यार मानवशी कसला मोठा होता. मी ना नुसतं नांदताव. हे बघ, हे बघ किती कोंडा. तर पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे मुठे तेवढ्या प्रमाणात बाहेर निघलेले नाही आहेत अजून. तर जर पाऊस असेल तर मुठे खूप प्रमाणात बाहेर निघतात. आणि तर आज आपल्याला खूप फिरावं लागणार आहे, नाहीतर एकाच जागी आपल्याला खूप मुठे भेटतात, जास्त फिरण्याची गरज नाही लागत. तर इथे एक मुठ्या भेटलेला आहे आम्हाला, बघू शकता. मानव हातातच पकडतोय हा मुठ्या. अशा प्रकारे आपले किती मुठे झालेले आहेत, 4 मुठे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे बघू शकता हे अशा खेकडी वगैरे भरपूर प्रमाणात असतात. आणि हा जो भाताचा राब आलेला आहे ते राब वगैरे खायला हे खेकडे आणि मुठे येत असतात. तर मुठे ते बिळाच्या जवळ आलेले आहेत, परंतु पाऊस नसल्यामुळे ते बाहेर निघत नाहीयेत. त्यामुळे आपल्याला खूप फिरावं लागणार आहे मुठे पकडायला. तिकडे तुम्ही बघू शकता किती बॅटरी आहेत. ते सगळे लोक मुठे पकडण्यासाठी आले. इकडे तन्मय आलाय आपला.
तन्मय, भेटले का मुठे? मानव ये. हे बघा, हे बघा कसं पकडलंय बघा. तांगड्याने माझा काम काढला असता आता. बघा कशा.
अरे, सोडितच नाही.
हा बघा कसा. हा, हे बघा, एक मुठ्या भेटलेला आहे. हे बघा एवढे ही. आता हे सर्व खेकडी आहेत, चिंबोरे. ही चिंबोरी आहे ऍक्च्युली. आणि आता ती सर्व पिल्लांना सोडतोय बघा. हे बघा कसा घेऊन पळतोय बघा. हे बघ. आला, आला, आला. घे घे घे, पकड. हे बघ मुठ्या, दणक्या मुठ्या भेटलेल्या मानवने पकडलाय. तर हे बघा, आजच्या दिवसाचा तिसरा साप. हा पण पान सावलाच आहे. कसं बसलाय बघा. हे सगळे खेकड, हे जे छोटे छोटे बेडूक वगैरे आले असतात ना बाहेर, त्यांना खाण्यासाठी हे रात्रीचे बाहेर निघतात हे साप. तर तुम्ही बघू शकता. आणि हा बघ कसा झुपका घेऊन चाललाय बघ. हे बघ कसला झुपका घेऊन चाललेला आहे बघ याने. पकड पकड.
आला पण नाही.
गँग ऑफ मुठ्या. तर अशा प्रकारे आपल्याला भरपूर असे मुठे भेटलेले आहेत. आणि आता उद्या या मुठ्यांची भाजी म्हणजे मुठ्यांचा जो रस्सा आहे, कालवण, ते कसा केला जातो ते पूजा तुम्हाला दाखवेल. तर अशा प्रकारे आपल्याला भरपूर असे मुठे भेटलेले आहेत. तरी पावसाचं प्रमाण खूप कमी होतं म्हणून आपल्याला खूप फिरायला लागलं आणि एवढे मुठे भेटले नाही, तर एकाच जागी आपल्याला भरपूर असे मुठे भेटतात. तर मानव आहे इथे आणि तिकडे आप्पा आहे. तर आम्ही असे तिघांनी मिळून खूप असे मुठे पकडले आहेत. अर्धी बाल्टी आणि बघू शकता तुम्ही एकमेकांवर चढण्याचा प्रयत्न करतात. तर चला आणि रेसिपी कशी असते ते बघूया. उद्या मॉर्निंगला तुम्हाला याची रेसिपी दाखवतो. अरे बापरे, चिंबोरी भेटली, एक नंबर मानव, कामच झाला. थांब थांब, मी पकडतो तो. हे बघा, अशी मोठी चिंबोरी आणि हा फांगडा तिचा कसा आहे फांगडा. तर ही चिंबोरी आहे आणि बिचारी तावडीत भेटली आमच्या. तर चला, तर अशा प्रकारे जाता जाता आपल्याला ही चिंबोरी भेटलेली आहे, मोठी अशी आहे, तुम्ही बघू शकता.